श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही सेवा करता आणि आता स्वामी समर्थ महाराजांचा एकतीस मार्चला प्रगट दिन आहे. त्या निमित्ताने बरेच सेवेकरी स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस अध्यायाचं आपण पारायण करतो आणि नित्यसेवामध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचं आपण पारायण करत असतो. तर स्वामी समर्थ महाराजांचं एकवीस अध्यायाचं पारायण करताना एकवीस अध्याय वाचल्यानंतर प्रत्येक अध्याय वाचल्यावर आपल्याला त्याचं काय फळ मिळतं, कालच स्वामींच्या केंद्रामध्ये आम्हाला ही माहिती दिलेली आहे, ती लिहून घेतली. असं तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक ह्याच्यामध्ये ही आम्हाला पाहून माहिती सांगते, पण असे शब्द असतात की काही काही विसरल्या जातात, ते विसरू नये म्हणून मी ही माहिती लिहून घेतलेली आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत या अध्यायाची जे फलपूर्ती आहे, आपण जेव्हा अध्याय वाचतो त्याची माहिती काय आहे ही प्रत्येक सेवेकऱ्याला माहिती असणं खूप गरजेचे आहे. म्हणून ही माहिती तुमच्यासोबत आज मनोभावे मी वाचून दाखवणार आहे. आपण स्वामी चरित्र स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजाची नित्यसेवा दररोज करत असाल तर त्याचं आपल्याला काय फळ मिळतं, त्याच्यापासून आपले किती फायदे होतात, तर नीट लक्ष देऊन ऐका. पहिला अध्याय जेव्हा स्वामी चरित्रामधला पहिला सारामृतामधला वाचतो तेव्हा आपल्याला आपल्या घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे आपले पार पडतात. शंभर टक्के त्याच्यामध्ये कधीही कोणत्याही अडचण येत नाही, अडचणी येत नाहीत. दुसरा अध्याय जेव्हा आपण पठण करतो तेव्हा दुसरा अध्याय आपण पठण केल्यानंतर आपण कुठेही प्रवास करत असाल, कुठेही तुम्ही लांब जात असाल, आपल्या घरामधला आपल्या परिवारातला कोणताही व्यक्ती प्रवास करत असाल तर त्याचा प्रवास एकदम सुकर होत असतो, त्याचा प्रवास कधीही सुखाचा होतो. तिसरा अध्याय तर आपण दररोज वाचत असाल तर तिसरा अध्याय शासकीय कामा कामामध्ये म्हणजे जे काही सरकारी कामं आहेत त्या सरकारी कामामध्ये आपल्याला लवकरात लवकर यश प्राप्त होतं. कोणतंही सरकारी काम, कागदपत्राचे आजकाल काम इतके म्हणजे हे असतात, रक्तोज असतात, म्हणजे रखडलेले असतात, ते पे ते कामं शंभर टक्के लवकरात लवकर पूर्ण होतात. आता आपला चौथा अध्याय वाचला तर चौथा अध्याय वाचल्यानंतर घरामध्ये अन्न कधीच कमी पडत नाही, अन्नाची कधीही कमी भासणार नाही. पाचवा अध्याय वाचल्यानंतर गुरुजवळ हट्ट करू नये. आता सहावा अध्याय वाचल्यानंतर संपत्तीचा गर्व होणार नाही. चो आपल्या घरामध्ये जर चोरी होत असेल तर ती चोरी शंभर टक्के टाळ टळल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्या घरामध्ये आपल्याला कितीही श्रीमंत आली श्रीमंती आली तर आपल्याला गर्व कधीच त्या श्री श्रीमंतीचा माज आणि गर्व होणार नाही, असं स्वामी आपली रक्षा करतात. आता सातवा अध्याय वाचल्यानंतर सद्गुरूची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. आता आठवा अध्याय वाचल्यानंतर संबंध बांधा नाहीशी होत असते. आता नववा अध्याय वाचल्यानंतर अंगी दानशूर पन्ना होईल. दहावा अध्याय वाचला तर संतती प्राप्त होईल.
स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृताचा एखाद्या बाईला म्हणजे मूल होत नसेल तर तिनं दररोज दहा एक दहावा अध्याय वाचावा ती किंवा नित्यसेवामध्ये रोज तुम्ही नित्यसेवा करत असाल तर वाचण्यात येतो, शंभर टक्के संतती प्राप्त होईल. आता अकरावा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला काय फळ मिळतंय तर गुरुसेवा शंभर टक्के घडल्याशिवाय राहत नाही आणि गुरुकृपा आपल्यावर शंभर टक्के झाल्याशिवाय राहत नाही. बारावा अध्याय वाचल्यानंतर गुरुसेवेत विघ्न येणार नाहीत. तेरावा अध्याय वाचल्यानंतर चित्तशुद्धी शंभर टक्के शुद्धी होईल, चित्तशुद्धी होईल, गेलेले धन आपल्याला शंभर टक्के परत येईल, कोणी आपले पैसे खाल्ले असतील तर ते परत भेटेल. चौदावा अध्याय वाचला तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. आता पंधरावा अध्याय वाचला तर आपलं दारिद्र्य शंभर टक्के दूर होईल आणि संपत्ती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सोळावा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला काय फळ मिळते, गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय प्रगती होईल. आता सतरावा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल आणि लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. आपल्या लहान वयामध्ये खूप काही सन्मार्ग आपल्याला प्राप्त होईल. आता एकोणीसवा अध्याय वाचल्यानंतर योगाभ्यासात प्रगती होईल. विसावा अध्याय वाचल्यानंतर धर्मभेद भाव भेदभाव हे दूर होतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल आणि मार्गदर्शक मिळेल. आणि एकवीसवा अध्याय आपण पठण केल्यानंतर संकटातून सुटका झाल्याशिवाय राहत नाही. तर सेवेकऱ्यांनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल पटून आणायचे आहेत त्यांनी पुढील प्रमाणे स्वामी सेवा दररोज करायलाच पाहिजे. स्वामी समर्थांच्या प्रगट दिनानिमित्त हो या दररोज हो तर कशी रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळा जप करा आणि श्री स्वामी चरित्र सारामृत मृताचे रोज तीन अध्यायाचे पठण करा. रोज एकदा तरी श्री सुक्ताचा पाठ पठण करा. दररोज रात्री काळभैरव अष्टक अकरा वेळा म्हणा, कोणाचीही नजरबाधा आपल्याला घरामध्ये लागणार नाही. आता श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, श्री सुक्ताचा एक पाठ, काळभैरव अष्टकाचा अकरा वेळा पठण आणि ही सेवा तुम्ही नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असलं कितीही खराब असलं तरी स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणजे त्यांच्या कृपेने तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्तता झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी शंभर टक्के तुमच्या स्वप्नाची पूर्तता करतात आणि हे शंभर टक्के तुम्ही नित्यसेवा केल्यावर तुम्हाला याचं फळ मिळेल, खूप शीघ्र फळ मिळेल. तर ही स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायाचे जे पठण आहे ते एकवीस अध्यायाचं एक अध्यायाचं वाचन केल्यानंतर आपल्याला काय फळ मिळतं, खूप मेहनत लागते. ही मला जशी जशी माहिती मिळते तशी तशी मी तुमच्यासोबत शेअर करते, लिहून घेते, काही काही विसरू नये म्हणून लिहून पण घेते, तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून प्लीज ही माहिती एक सेवा म्हणून जास्तीत जास्त महिलांपर्यंत, पुरुष सेवे स्वामी सेवेकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक स्वामी सेवेकरी म्हणून आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जे जे कोणी स्वामी सेवेकरी अकरा ते एकतीस मार्चपर्यंत स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त कोणी पारायणाला बसत असेल तर नक्की मला लिहून माहिती पाठवा. मा मी पण बसणार आहे, आपण सोबतच ही सेवा करूया. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.